पुणे, सोलापूर आणि नगर या तीन जिल्ह्यांची जीवनदायिनी समजणारं उजनी धरण आता मात्र भरण्याच्या मार्गावर आहे. कारण काल म्हणजे पंचवीस जुलै रोजी जे धरण वजा चौदा टक्के होते आणि पंचावन्न टी एम सी एवढा पाणीसाठा होता, तो एकाच रात्रीत पाणीसाठा बासष्ट पॉईंट एकवीस टक्क्यावर टी एम सीवर पोचला असून हे उजनी धरण आता फक्त उणे दोन पॉईंट एकाहत्तर टक्क्यावर आहे. म्हणजेच आज दुपारपर्यंत हे धरण प्लसमध्ये येणार आहे. आणि कारण त्याचं कारण असं, दौंडजवळ भीमा नदीच्या पात्राचा क्षमतेचा आढावा घेतला असता एक लाख चव्वेचाळीस हजार क्युसेक्स प्रति सेकंद एवढ्या वेगानं पाण्याचा प्रवाह हा उजनीमध्ये येऊन मिसळतोय आणि त्यामुळं चोवीस नद्यांचं पाणी जे उजनीमध्ये येतं त्या पाण्याचा संदर्भ लक्षात घेता उजनी आता भरणार हे आता निश्चित झालं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांच्या मनामध्ये दीड महिन्यापासून जी चिंता होती की दोन हजार तेवीसमध्ये हे धरण भरलं नाही, आता दोन हजार चोवीसमध्ये तरी पूर्ण भरणार की नाही, कारण दोन हजार तेवीसमध्ये उजनी धरण पूर्ण भरलं नाही आणि शेतकऱ्यांना, सोलापूर शहराला, पुणे जिल्ह्यातील बारामती, इंदापूर तालुक्यांना दुष्काळाच्या तीव्रतेचा सामना करावा लागला. ती गोष्ट आणि ती संभाव्य शक्यता यावर्षी उद्भवेल का अशी शक्यता, शंका शेतकऱ्यांच्या मनात होती, परंतु ती आता समाधानात रूपांतरित झाली आहे. कारण गेल्या दोन दिवसातील पावसाने ही चिंता मिटवण्यासाठी मोठी मदत केली आहे. सध्या पाऊस धरण क्षेत्रामध्ये, पुण्याच्या वरच्या धरण क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं असलं तरीसुद्धा पाण्याचा प्रवाह मात्र सुरू असल्यामुळं उजनीला त्याचा उजनीला त्याचा खूप मोठा फायदा होईल. उजनीमध्ये स्वतःचं असं क्षेत्र नाही की धर जे धरण क्षेत्रामध्ये पाऊस पडतो तशा स्वरूपामध्ये उजनीमध्ये पावसाच्या पाण्यातून उजनी धरण भरतं असं होत नाही. तेवढा पाऊस किंवा तेवढी क्षमता उजनीमध्ये नाही, त्यामुळे उजनी हे पूर्णपणे पुण्याच्या वरच्या धरण साखळीतून येणाऱ्या पाण्यावरच भरतं आणि त्यामुळेच वरती पाऊस झाला की उजनी धरण भरण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो. त्यामुळं अनेकदा शेतकरीसुद्धा पुण्याच्या वरच्या धरण साखळीमध्ये जास्त पाऊस व्हावा अशी प्रार्थना करतात. ती प्रार्थना फळाला आली, कारण पुण्याच्या वरच्या धरण साखळीमध्ये मोठा पाऊस झाला आणि त्याचा फायदा हा आता उजनीला होतोय. उजनी भरण्याच्या मार्गावर आहे, शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे आणि एकंदरीतच उजनीविषयी समाधान.